तर आपला आजचा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी ज्यांना रात्री लवकर झोप लागत नाही, झोप लागलीही तरी सकाळी फ्रेश वाटत नाही, सकाळी फ्रेश उठलीही तरी दिवस चांगला जात नाही आणि दिवस चांगला गेलाही तरी घरी आल्यानंतर फार थकलेलं, खूप थकवा असतो, खूप असं क्षीण आलेला असतो, प्रत्येक गोष्टीचा काहीच करावं असं नाही वाटत. तर अशा सर्वांसाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडेल अशी मी अपेक्षा करते. आज आपण करणार आहोत योग निद्रा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी शिवानी दिलीप खोडपे आपल्या शेड्स ऑफ शिवामध्ये स्वागत करते. नुकताच आपल्या सर्वांचा आवडता महिना सुरू झालेला आहे आणि तो म्हणजे श्रावण महिना. मी महादेवाजवळ आपल्या सर्वांसाठी नक्कीच प्रार्थना करते की हा महिना आणि हे येणारं वर्ष आपल्यासाठी खूप आरोग्य, सुखसंपदा आणि खूप साऱ्या चांगल्या गोष्टींचा वर्षाव करो. ही महादेवचरणी प्रार्थना करून मी आपला आजचा व्हिडिओ सुरू करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी ज्यांना रात्री लवकर झोप लागत नाही, झोप लागलीही तरी सकाळी फ्रेश वाटत नाही, सकाळी फ्रेश उठलीही तरी दिवस चांगला जात नाही आणि दिवस चांगला गेलाही तरी घरी आल्यानंतर फार थकलेलं, खूप थकवा असतो, खूप असं क्षीण आलेला असतो, प्रत्येक गोष्टीचा काहीच करावं असं नाही वाटत. तर अशा सर्वांसाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडेल अशी मी अपेक्षा करते. आज आपण करणार आहोत योग निद्रा. तर योगनिद्रा कोणी करायचं तर ते सर्वांनी करायचं, कोणीही करू शकतं, त्याला कुठलंच बंधन नाहीये. फक्त जे स्टार्टिंगचे जे स्ट्रेचेस आहेत ते स्ट्रेचेस तुम्ही जेवण झाल्यानंतर लगेच नाही करायचे. तुमच्या 4 ते 6 तासांच्या झोपेची जी एनर्जी किंवा तुमच्या शरीराचं रिज्युविनेशन होतं ते तुम्हाला ह्या योग निद्रेच्या 20 ते 25 मिनिटाच्या अभ्यासातून तुम्हाला त्याचे सर्व फायदे तुमच्यापर्यंत पोहोचतात. तर योग निद्रेसाठी सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला जर जेवण झालेलं असेल तर तुम्हाला आत्ता मी जे करून दाखवणार आहे ते तुम्हाला नाही करायचं आहे आणि जर जेवण झालेलं नसेल तर तुम्ही मला फॉलो करू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या हातावर जर घड्याळ असेल तर ते काढून ठेवायचं आहे, आपल्या कमरेला जर बेल्ट असेल तर तो काढून ठेवायचा आहे, शूज, सँडल, चप्पल काहीच नको आहे. तर असं सर्व प्रकारे एकदम असं मोकळं होऊन तुम्हाला आता यायचं आहे योगा मॅटवर. योगा मॅट तुमची नसेल तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता बेडवर, बेडवर जाऊनही तुम्ही हे करू शकता. हो नक्कीच. तर आपल्याला करायचं आहे सर्वप्रथम आपल्याला थोडेसे एकदम हलके स्ट्रेचेस करणार आहोत आपण. म्हणजे जरी तुम्ही हे रात्री झोपताना करत असाल, जेवण 1.5 तास 2 तास आधी झालेलं असेल तरीही तुम्ही हे खूप शांतपणे करू शकता.
हळूवारपणे आपल्याला दोघं हात समोर घेऊन जायचे आहेत, त्यांना इंटरलॉक करायचं आहे. वर नेऊन पूर्ण बॉडीला खूप छान स्ट्रेच द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला डाव्या साईडला खाली झुकायचं आहे, त्यानंतर उजव्या साईडला खाली झुकायचं आहे. श्वास घेत वर यायचं आहे, श्वास सोडत एक साईड झुकायचं, पुन्हा श्वास घेत वर, पुन्हा श्वास सोडत दुसऱ्या साईडला झुकायचं आहे. जो स्ट्रेच आहे तो पूर्णपणे फील करायचा आहे दोघं साईडने. हे तुम्ही 3 ते 5 वेळेस करू शकतात. त्यानंतर वर आल्यावर दोघं हातांचा नमस्कार करून घ्यायचा आणि हळूवारपणे आपल्याला समोर झुकायचं आहे. जरा वेळ आपल्याला तिथे रिलॅक्स करायचा आहे आणि रिलॅक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा वर उठायचं आहे. दोघं हात साईडने आपल्याला खाली करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोघं पाय आपल्याला सरळ करून घ्यायचे आहेत. उजवा पाय आपल्याला चेस्टजवळ घेऊन यायचा आहे, त्याला पूर्णपणे स्ट्रेच द्यायचा आहे, पूर्णपणे त्याला सरळ करायचं आहे आणि नंतर फोल्ड करून फक्त आपली जी बोटं आहेत ती जमिनीला टेकवायची आहे. असं तुम्ही पुन्हा 4 ते 5 वेळेस केल्यानंतर दोघं हातांनी पायाला ग्रिप करून त्याला सरळ वर उभा करायचा आहे, स्ट्रेट करायचा आहे. आणि सेम आपल्याला डाव्या साईडनेही करायचं आहे. इथे तुम्ही नीट बघू शकता, असे फक्त आपल्याला बोटं खाली लावायचे आहेत, पाय पूर्णपणे स्ट्रेट करायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर दोघं हातांनी पायाला ग्रिप करायचं आहे नीट आणि त्याला छान पद्धतीने स्ट्रेच करायचं आहे. आणि असं झाल्यानंतर आपल्या दोघं गुडघे जे आहेत ते खाली टॅप करायचे आहेत आणि हळूवारपणे आपल्याला दोघं पाय सरळ करून हळूच आपल्याला खाली जमिनीवर झोपून घ्यायचं आहे. दोघं हात आपल्या बॉडीच्या साईडला, शरीराच्या साईडला ओपन वरच्या दिशेने, मान एक साईडला करलेली, पायांमध्ये 1 ते 1.5 फूटचा गॅप घ्यायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला डोळे बंद करून घ्यायचे आहेत. पण आता सुरुवात करणार आहोत योग निद्रेला, त्यामुळे आपल्याला तणावमुक्त वाटेल, चित्त एकाग्र होईल, त्याचप्रमाणे आपल्या शरीराला आणि मनाला गाढ विश्रांती ही प्राप्त होईल. आपण सुरुवात करतो आहोत योग निद्रेसाठी. डोळे मिटलेले आहेत, शरीर पूर्णपणे सैल सोडलं आहे, संपूर्ण शरीर आपल्याला शिथिल करायचं आहे. कुठलीच हालचाल शरीरामध्ये होता कामा नये. आपल्याला जागरूकही राहायचं आहे, पण ते तितकंच जितका माझा आवाज तुम्हाला कळेल आणि जितकं तुम्हाला आवाजावर कॉन्सन्ट्रेट करता येईल तितकंच आपल्याला जागरूक राहायचं आहे. लक्ष आपल्याला श्वासाकडे घेऊन जायचं आहे. श्वास आत येतोय, पोट वर जातंय. श्वास आपण जसा सोडतोय पोट खाली येतंय. फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वासाची गती त्यांच्या नैसर्गिकरित्या जो फ्लो आहे तो फ्लो तसाच कायम ठेवायचा आहे. प्रत्येक श्वास घेताना आपल्याला नवीन पॉझिटिव्हिटी येते आहे. श्वास सोडताना मन खूप शांत होतं आहे, तणाव पूर्णपणे बाहेर जातोय.
आता आपल्याला सर्वप्रथम एक मनामध्ये संकल्प घ्यायचा आहे, जो एकदम छोटा असेल पण स्पष्ट आणि खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक असेल. जसं की माझं मन शांत आणि स्थिर आहे, किंवा मी आरोग्यदायी आणि आनंदी जीवन जगते किंवा जगतो. जोही काही संकल्प तुम्ही विचार केला असेल तो संकल्प तुम्ही 3 वेळेस मनात म्हणायचा आहे. पूर्ण श्रद्धा आणि भाव ठेवून आपण आजचा हा केलेला संकल्प महादेव चरणी आपण अर्पण करीत आहोत की आमचा हा संकल्प पूर्ण होऊ द्या, आम्हाला मन शांती, आरोग्यदायी जीवन आणि आनंद लाभू द्या. आता आपण आपल्या जाणीवेचा प्रवास शरीराच्या प्रत्येक भागातून करूया. प्रत्येक भागावर लक्ष केंद्रित करा. जसजसं मी अवयवाचं नाव घेईल तसतसं आपल्याला मनाने त्या अवयवापर्यंत जाऊन पोचायचं आहे आणि तो भाग आपल्याला मनाने तिथे जाऊन शिथिल करायचा आहे. लक्ष आपलं पोटावर होतं, ते पोटावरून आपण हळूवारपणे घेऊन जायचं आहे उजव्या हातावर. उजव्या हाताचा तळवा, अंगठा, पहिलं बोट, मधलं बोट, तिसरं बोट, करंगळी, हाताचा पुढचा तळवा, हाताचा मागचा भाग, हाताचा मनगट, कोपर, खांदा, अंडरआर्म, पूर्णपणे उजवा हात शिथिल करायचा आहे. हळूवारपणे आपल्याला लक्ष घेऊन जायचं आहे. उजवी छाती, छातीचा भाग, खाली पोटाचा भाग, ओटीपोटाचा भाग, उजवी कंबर. हळूवारपणे लक्ष घेऊन जायचं आहे उजव्या पायावर, उजवी मांडी, उजवा गुडघा, उजवी पोटरी, अँकल, उजवी टाच, उजवा तळवा, तळव्याच्या वरचा भाग, उजव्या पायाची बोटं, अंगठा, दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट, करंगळी. पूर्ण उजवा पाय, शरीराची पूर्ण उजवी बाजू पूर्णपणे शिथिल करायची आहे. हळूवारपणे लक्ष घेऊन जायचं आहे उजव्या अंगठ्यावरून डाव्या अंगठ्याकडे. डावा अंगठा, त्याच्या शेजारील दुसरं बोट, तिसरं बोट, चौथं बोट, करंगळी. डाव्या साईडचा तळवा, त्याची वरची बाजू, डावी टाच, डावा अँकल, डावी पोटरी, डावा गुडघा, डावी मांडी, डावं कंबर, संपूर्णपणे डावा पाय शिथिल. डावं ओटीपोट, डाव्या साईडचं पोट, डावा छातीचा भाग, डावा खांदा, डावा अंडरआर्म, डावा फोरआर्म, डावा कोपर, डावा मनगट, डावा तळवा, डाव्या तळव्याच्या मागचा भाग, डावा अंगठा, पहिलं बोट, मधलं बोट, तिसरं बोट, करंगळी, संपूर्ण डावा हात. हळुवारपणे लक्ष घेऊन जायचं आहे आपल्याला आपल्या मानेवर. मानेपासून सुरू होतो तो आपला स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्डला पूर्णपणे आपल्याला शिथिल करायचं आहे. मानेपासून खाली कमरेपर्यंत संपूर्ण स्पायनल कॉर्डवरून आपल्याला आपलं मन घेऊन जायचं आहे. हळुवारपणे आपल्याला पाठीचा भाग शिथिल करायचा आहे. कमरेजवळचा भाग, मधली पाठ, वरची पाठ, खांद्याच्या मागे संपूर्ण पाठ. हळुवारपणे लक्ष घेऊन जायचं आहे ते मानेवर. मानेपासून खालचं पूर्ण शरीर आपलं शिथिल झालेलं आहे. तरीही आपल्याला कुठे ताण जाणवत असेल तर तो तणाव आपल्याला तिथे मनाने जाऊन कमी करायचा आहे. दोन श्वास पूर्ण शरीरावर फिरवायचे आहेत आणि पूर्ण शरीर संपूर्णपणे शिथिल करायचं आहे. लक्ष मानेवर, मानेचा मागचा भाग, समोरचा भाग, कंठ. हळुवारपणे आपली हनुवटी, हनुवटीपासून उजवी साईड, उजव्या डोक्याचा भाग, उजवा कान, वरचा भाग, क्राऊन चक्र, केस संपूर्ण शिथिल, डावा भाग, डावा कान, मागचा भाग, संपूर्ण मागचं डोकं शिथिल. लक्ष हळुवारपणे आपल्याला घेऊन जायचं आहे आपल्या माथ्यावर, आपलं कपाळ, आपल्या भुवया, आपले दोन्ही डोळे, आपलं नाक, त्यातून आपण श्वास घेतो आहोत. श्वासाचा स्पर्श आपल्या नाकाला होतो आहे. ओठ, दोघं गाल, दात, जीभ, पुन्हा हनुवटी, संपूर्ण चेहरा शिथिल, केसांपासून पायांच्या नखापर्यंत संपूर्ण शरीर हे शिथिल झालेलं आहे. अनुभव घ्यायचा आहे. पूर्ण शरीरामध्ये आपल्याला मनाने जाऊन एक फेरफटका मारून यायचा आहे. लक्ष पुन्हा आपल्याला आता आपल्या श्वासाकडे घेऊन यायचं आहे. श्वास आत, श्वास बाहेर.
प्रत्येक श्वास तुमचं मन अधिक शिथिल करत आहे, शांत करत आहे. प्रत्येक श्वास बाहेर सोडताना आपल्याला हलकं वाटतं आहे. हळुवारपणे आपल्याला आपल्या मनामध्ये जेही काही विचार येत आहेत त्या विचारांवर लक्ष घेऊन जायचं आहे आणि अनुभव घ्यायचा आहे की ते विचार हळुवारपणे नाहीसे होत आहेत, दिसतच नाही आहेत. कसले विचार जे आपण दिवसभर विचारांमध्ये असतो ते विचार आता अजिबातच आपल्याला दिसत नाही आहेत. डोकं अगदी शांत झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला आपण जो संकल्प योगनिद्रा सुरू होण्याच्या आधी मनामध्ये निश्चय केला होता तो संकल्प त्याच सकारात्मक भावनेने पुन्हा 3 वेळेस मनातल्या मनात म्हणायचा आहे. 3 वेळेस म्हटल्यानंतर फक्त ह्या पुढच्या 3 ओंकारचं आपल्याला श्रवण करायचं आहे, म्हणायचं नाही आहे, फक्त ऐकायचं आहे आणि त्या ओंकारामध्ये गुंग होऊन जायचं आहे. जे व्हायब्रेशन आपल्याला आपल्या डोक्यामध्ये जाणवत आहेत त्याच्याकडे लक्ष घेऊन जायचं आहे. खूप प्रसन्न वाटतं आहे. हळुवारपणे आपल्याला आता बाह्य जगामध्ये परत यायचं आहे. श्वासांकडे लक्ष घेऊन जायचं आहे. हळुवारपणे आपल्याला आपली मान सरळ करून घ्यायची आहे. दोघं हातांची बोटे हलवायची आहे, पायांची बोटे हलवायची आहे. दोघं पाय जवळ घेऊन यायचे आहेत, एकमेकांवर आपटायचे आहेत. दोघं हात वर घेऊन जायचे आहेत. पूर्ण बॉडी स्ट्रेच करायची आहे, कोणीतरी ओढतंय असा फील करून हळुवारपणे आपल्याला कुठल्याही एका कुशीवर होऊन उठून बसायचं आहे. जी शांतता आपल्याला फील होते आहे तिचा अनुभव घेत दोघं हात एकमेकांवर रब करून ते डोळ्यांवर ठेवून ती उष्णता अनुभवून हळुवारपणे डोळे ओपन करून घ्यायचे आहेत. थोडक्यात योगनिद्रेचा अभ्यास आपला इथे पूर्ण झालेला आहे.
आज मिळालेली शांतता आपल्याला आताही अनुभवायला येत असेल. खूप शांत आणि खूप प्रसन्न असं वाटतं आहे. आपल्या मनातील जेही काही चिंता होती, जेही काही आपल्याला दुःख होते ते गेलेले आहेत. खूप शांत, खूप शिथिल वाटतं आहे. याचीच अनुभूती घेत तुम्ही आपला आजचा दिवस किंवा आजची रात्र किंवा आजचा उरलेला दिवस हा खूप छान पद्धतीने पार पाडायचा आहे. भेटूयात आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.